सिल्लोड शहरातील जिल्हा परिषद मैदान येथे आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते पंतप्रधान आवास योजना 2.0 रमाबाई घरकुल योजनेचे लाभार्थींना लाभाचे वाटप आज दिनांक 5 एप्रिल संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी. माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, घर बांधण्यासाठी जागा नसलेले शहरातील बेघर कुटुंबांना शासनाच्या वतीने जागा उपलब्ध करून देऊन त्याचे स्वतःचे घराचे स्वप्न साकार करण्याचे सर्वोपरी सहकार्य करणार असल्याचे प्रतिपादन आमदार अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड येथे कार्यक्रमात व्यक्त केले आहे. शहरातील सर्वे नंबर 323मध्ये जागा नसलेल्या बेघरांना घरे बांधून देण्यासाठी नियोजन असल्याची माहिती आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळी दिली. त्या अनुषंगाने सर्वेक्षण सुरू असल्याने देखील आमदार अब्दुल सत्तार म्हणाले आहेत. पंतप्रधान आवास योजना शहरी 2.0 रमाबाई घरकुल योजनेच्या लाभार्थींना लाभ घ्यावे असे आवाहन आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळी केले. सिल्लोड नगर परिषद अंतर्गत पंतप्रधान आवास योजना शहरी 2.0चे उद्घाटन तसेच शहरातील रमाबाई घरकुल योजना दिव्यांग लाभार्थींना धनादेशचे वाटप आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करीत असताना आमदार अब्दुल सत्तार बोलत होते. शहरातील नगर परिषद प्रशासनाच्या मैदानात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, माजी सभापती रामदास पालोदकर, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर, श्रीमती राजश्री निकम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, श्रीरंग पाटील साळवे, दामू अण्णा गव्हाणे आदींची यावेळेस उपस्थिती होती.